कोणत्याच गोष्टीची गॅरंटी घेत नाही, कोणीच घेत नाही. पण आपण जर त्याच्यावर खूप मेहनत केली, खूप जिद्द ठेवली मनामध्ये, तर ती गॅरंटी घ्यायचंही काम पडत नाही आपल्याला कोणत्याच गोष्टीचं. त्याचा चांगल्यात चांगला आपल्याला रिझल्ट भेटतो, गॅरंटी घ्यायचंच काम नाही पडत. तर आज मी अशा तीनच तुम्हाला स्टेप दाखवणार आहे. आणि याची मी गॅरंटीचा हा शब्द याच्यासाठी बोलली ना की गॅरंटी देणार आहात का तुम्ही, होणार आहे का पोटाचा घेर कमी, या मला कमेंट येतात. तर काय असतं, मी गॅरंटी देते तुम्हाला, तुम्ही 3 दिवस करणार, 4 दिवस करणार आणि सोडून देणार, तर मग मी कशी गॅरंटी देणार? तुम्हाला कंटिन्युअसली करावं लागेल. ॲटलिस्ट 15 दिवस तुम्हाला कंटिन्यू करायचे रोजच्या प्रॅक्टिसच्या, आणि मग रिझल्ट बघायचा किती छान भेटतो. मी तेच बोलले ना, मेहनत करायची, त्याचा फायदा आपल्याला नक्कीच भेटतो, गॅरंटी द्यायची काम पडत नाही. तर आज मी अशा 3च स्टेप तुम्हाला 3च एक्सरसाइज दाखवणार आहे आणि सहज, कारण की मला माहिती आहे जर आपण आता मेहनत करतोय सगळं, ते कोण करते, त्यांचं पोट फ्लॅट आहे ते त्यांना जरूरतच नाही ना काय करायचं, ज्यांचं वाढलेलं आहे त्यांनाच करावं लागतं. तर मग अशा स्टेप दाखवायला की ज्या होतच नाहीत तर मग त्या करणार कशा, म्हणून मी आज एकदम सोप्या एक्सरसाइज घेऊन आलेली आहे आणि त्या फक्त 3. आणि ह्या एक्सरसाइज केल्याने 15 दिवसाच्या नंतर आपल्याला इतका छान रिझल्ट भेटणार आहे पोटाचा घेर कमी होण्यासाठी. कोणत्या ह्या एक्सरसाइज आहेत त्या आपण बघणार आहोत. स्क्रीनवरती त्याच्या अगोदर इथे कुठे नंबर दिसतोय तुम्हाला. जर खरोखर वेट कमी करायचे, खूप जास्त वेट आहे, सगळं ट्राय करत आहात, होत नाही तुमच्याकडनं, तर माझे तुम्ही ऑनलाईन योगा क्लासेस जॉईन करू शकता. वर्कआउट, डाएट प्लॅन सगळं तुम्हाला एका महिन्याचे भेटेल, तर त्याच्यामध्ये छान तुमचं वेट देखील कमी होणार. तर आता इथे आपल्याला सर्वप्रथम एक्सरसाइज करायची, तर खूप सोप्या आहेत आणि मी 3 एक्सरसाइज दाखवणार आहे, 10-10 स्टेप करून दाखवणार आहे. या तुम्हाला माझ्यासोबत पण आता करायच्या आहेत. आणि 10 म्हणजे 3 एक्सरसाइज 10-10 वेळेस करून झाल्या की तिथे सोडायचं नाही तुम्हाला, ते कंटिन्युअसली 3 स्टेप किंवा 4 स्टेप याच्या कंटिन्युअसली करायचे आहेत. तर आता सर्वप्रथम आपल्याला करायचं काय, कोणती एक्सरसाइज करायची, तर इथे आपण अशा पद्धतीने बसायचंय. पहिली एक्सरसाइजसाठी अशा पद्धतीने बसलो. आता इथे आपले जे हात आहेत ते असे घट्ट पकडून घ्यायचे आहेत आणि आपली बेंबी असते ना तिथे एकदम आपल्याला आतमध्ये श्वास घ्यायचा आहे मोठा, आणि आपल्या हात आहेत ना ज्या मुठ्ठी आपण केल्यात त्या एकदम इथे फसवायच्या, आपल्याला लॉक करायच्या आणि मोठा श्वास आपण घेतलेला आहे आणि पाय आपण अशी पालथी घातलेली. आता ज्यांना गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे त्यांनी सरळ पद्मासनमध्ये पण बसून हे करू शकता आणि ज्यांना प्रॉब्लेम नाही ते असं बसू शकता. आता इथे मोठा श्वास घेतलेला आहे आणि हळूहळू आपल्याला बँड व्हायचंय खाली, हळूहळू तुमच्याकडनं जेवढं होता येईल तेवढं. तुमचा पोटाचा घेर जास्त आहे, तुम्हाला जास्त होता येत नाही, तुम्हाला जेवढं होता येईल तेवढं. पण इथे करायचं काय, हात इथे जे आपण मुठ्ठी बांधलेल्या आहेत ना तिथेच ठेवायच्या, त्या हलवायच्या नाही किंवा ढिल्याही करायच्या नाही, एकदम टाईटमध्ये अशा पद्धतीने. आणि श्वास घेतलेला हळूहळू श्वास सोडत आपल्याला खाली जायचंय आणि इथे आपल्याला टच करायचंय. 1, 2, 3, 4, 5. वरती जातोय, नाकाने श्वास घ्यायचा आहे, खाली येतोय तोंडाने हळूहळू श्वास सोडत खाली जायचंय. 6, 7, 8. तुम्ही बघत असाल हात माझे तिथेच लॉक आहेत आणि आतमध्येच खेचून ठेवलेले आहेत मी मुठ्ठी. 9 अँड 10ला जातोय आपल्याला खाली. 10 सेकंदाचा होल्ड करूनच वरती यायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अँड रिलीज. पहिली स्टेप कराल तेव्हा जाणीव होईल की पोटावरती दाब निर्माण होतोय. आता ही एक्सरसाइज मी तुम्हाला 10 वेळेस करून दाखवली, तुम्हाला हिची 30 वेळेस करायची स्टार्टिंगलाच. खूप सोपी आहे, काहीच हार्ड नाही आहे. पोटावरती इतका दाब निर्माण होतो आपल्या पहिल्याच वेळेस आपण जेव्हा बँड होतोय ना तेव्हाच तुम्हाला जाणीव होईल. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. याच्यासाठी आपल्याला पायामध्ये असं पाय फोल्ड करायचे आणि काहीच करायचं नाही, मोठा श्वास घेत वरती जायचं आणि हळूच तोंडाने श्वास सोडत आपल्याला पुढे टच नाही करायचं आहे. आपल्याला डोकं आपलं इथे डोकं आहे ना आपल्या गुडघ्याला टच झालं पाहिजे एवढा प्रयत्न करायचा. पोटावरती खूप जास्त दाब निर्माण करायचा, अशा पद्धतीने दाखवते. 1 आणि पाय इथे आपल्याला असे हात असे पकडून घ्यायचे आपल्या गुडघ्याला टाकीला. 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9 अँड 10ला जातो आपल्याला इथे होल्ड करायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अँड रिलॅक्स. इतका पोटावर दाब निर्माण होतो पहिल्या एक्सरसाइजमध्ये पण आणि ह्या एक्सरसाइजमध्ये पण. तुम्ही कराल, जाणीव तुम्हाला नक्कीच होणार की हा मॅडम खरं बोलत होत्या. तर आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. नेक्स्ट एक्सरसाइजसाठी आपल्याला अशा पद्धतीने यायचंय बटरफ्लायमध्ये आणि इथे अशा पद्धतीने पहिले आपल्याला होल्ड करायची, आपली बॉडी पूर्ण स्ट्रेच करायची अशी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अँड रिलॅक्स. आता आपल्याला मुठ्ठी बंद करायची, आपल्या हाताची मुठ्ठी बंद करायची आणि इथे बटरफ्लायमध्ये आहोत आपण आणि इथे करायची आपल्याला चक्की आसन बटरफ्लायच्या पोजमध्ये. 1, 2, 3, 4, 5. दुसऱ्या साईडला पण तेवढीच करायची. मी 5 वेळेस दाखवते तुम्हाला. एक राऊंड 10-10चा करायचा. 1, 2, 3, 4 अँड 5. खूप खूप जास्त पोटावरती दाब निर्माण होतो ह्या तिन्ही पण एक्सरसाइजनी आणि पोटाचा घेर आपल्या लवकरात लवकर कमी होतो. थोडंफार डाएट पण फॉलो करायचं, म्हणजेच आपण एक पोर्शन ठेवून खायचं, पोट भरून ओव्हर इटिंग करत खायचं नाही. थोडीशी जागा ठेवायची, पोटाचे 4 हिस्से करायचे. एका हिस्स्यामध्ये हवा असली पाहिजे, एका हिस्स्यामध्ये पाणी असलं पाहिजे, एका हिस्स्यामध्ये सलाड असलं पाहिजे, एका हिस्स्यामध्ये जेवण असलं पाहिजे. असे 4 हिस्से करायचे आणि मग मस्त आपलं पोट आहे ते फ्लॅट होणार आहे. या एक्सरसाइज करायच्या आहे कंटिन्युअसली, एक महिनाभर करा. 15 दिवसापासून तुम्हाला रिझल्ट चालू होणार आहे आणि कंटिन्युअसली महिनाभर चालू ठेवा, छान असा रिझल्ट पण भेटेल आणि खाण्यावरती पण कंट्रोल करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो देखील नोट करून घ्या तुम्हाला आवश्यकता असेल तर. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच छानशा. तोपर्यंत बाय बाय.